झिपऱ्या, हेच होय ना घर धाब्याच्या मालकाचं?
आता मना भाई चौकशी तर केली बा म्या, हेच होय म्हणे घर त्या धाब्याच्या मालकाचं. कानशिवनी फाट्यावर जे धाबा आहे त्या मालकाचं घर हेच होय म्हणते ना.
झिपऱ्या, पार्टी तर म्हणलं लय मालदार दिसू राहिली. इथं का डाका टाकायला पाहिजे आपण, तुले वाटत नाही का?
नाही उस्ताद, इथं जमत नाही म्हणलं. या कॉलनीमध्ये निकाल सीसीटीव्ही कॅमेरे आहेत म्हणलं. हो, त्याच्यानं म्हणलं इथं काही डाका टाकणं जमत नाही बरं. एक तर म्हणलं चांगली मॉडर्न कॉलनी आहे. हो, आणि झाला इथून म्हणलं आपलं गावाय भलंच दूर आहे ना. हो, हा पयाले म्हणलं आपल्याला आसानी होणार नाही ना. एक तर म्हणलं आपण आलो नाही टू व्हीलर घेऊन, हा मोठी म्हणलं गाडी तरी पाहिजे होती. अरे तुम्हाला राजा किती खेप सांगितलं मग एखादी गाडी घ्या, एखादी गाडी घ्या, तुम्ही काही गाडी घेत नाही राजा.
असं म्हणतोस टपऱ्या? ठीक आहे मग याले फोडून चालला जाऊ आपण इथून. चालते, आपण आणलेल्या काळ्या कुठं आहे? अबे टपऱ्या लेका, तुले काळ्या सांगितल्या होत्या ना, हे कोयते खायले आणले तो?
काय करता उस्ताद, जे भेटलं ते घेऊन आलो टायमावर. किती घाई घाई आणला राजा तुम्ही इथं. हा जेवत्या ताटावून आलो ना म्हटलं मी. हा मग काय करणार आहो मी, म्हणलं चला जे दिसलं मला ते घेऊन आलो डोळ्यानं.
बरं जाऊ दे, त्या किरकिऱ्याला कॉल कर आणि सांग त्याले धाब्याच्या मालकाले फोडून राहिलो म्हणा.
आता किरकिराचा नंबर काय सेव्ह केलता म्या? हा 878899. हॅलो, हा किरकिऱ्या बोलून राहिला का म्हणलं?
हो किरकिऱ्या बोलून राहिलो. कोणाचा होय फोन?
अरे मी बोलून राहिलो म्हणलं मना बाईचा राईट हँड टपऱ्या टपऱ्या.
हा टपऱ्या भाऊ बोला ना. आता इतक्या रातचं काय काम होतं बा महासंघ?
अबे किरकिऱ्या लेका, त्या धाब्याचा मालकाले फोडायला आलो ना आम्ही, तुला सांगा तर लाग. त्याला म्हणलं फक्त मोडून ठेवायचं का म्हणलं काय काय म्हणजे असं अपायीच बनवून ठेवायचं, हे सांग ना आता.
अरे बाप रे बाप, अरे बा त्याला नाही मार लागत ना. हे म्हणलं आमच्या गावातलं आहे ना ते उत्तमराव, उत्तमराव त्याला मार लागते ना राजा. त्याची काय गलती राहते मालकाची, त्याला काहीच नाही करू म्हणलं, तुम्ही वापस या तिथून. काय राजा माणसा तुम्ही खरंच, जे सांगितलं ते काम करा ना राजा. हा त्याला काय मारता म्हणलं बिनकामी. हे आहे ना आपलं उत्तमराव, त्याला द्या ना चांगली फटके.
हिडती ह्या बहीण का अबे का एकदा सांगत जाणार बे कोण होतो. हा आमचा लेका म्हणलं किती मोठं पेट्रोल गेलं सांग लेका आता. बरोबर ठीक आहे ठीक आहे, बरं झालं का तुला कॉल केला, नाही तर बस. अरे म्हण्या भैया धाब्याच्या मालकाला मार लागत नाही म्हणते बाबा. बरं झालं राजा आपण त्या किरकिराला फोन केला, जरा म्या डोक्ष दिसते मला. काय राजा हे तर राजा, बरं झालं बा, चला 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 वापस चला म्हणलं इथून. आणि सांगाले का ऐन लेका वेळेवर सांगू लागला ते आता याला मार लागत नाही म्हणून. आपल्या का मंगाने म्हणून ते दोघाले ते द्या म्हणून फटके. हा म्हणूनच लेका आपण म्हणलं इथपर्यंत आलोत ना, हे लेका.
झिपऱ्या, या किरकिऱ्याची चांगली खबर घेतली पाहिजे. साला गलत माहिती देऊ लागला. जेले मारायचं नाही आहे त्याले मारायला लावू लागला, आणि जेले म्हणलं मारायचं आहे ते तर म्हणलं शांतपणे झोपून आहे. आणि आपलं काम राहायचं झाला निरा संध्याकाळचं, संध्याकाळी म्हणलं आपण हे काम करू शकत नाही ना. हा दिवसा ढवळ्याला का कोणाला मारतं? हा पोलीस केसमधले का अटकून म्हणलं का काय जेलात जायचं आहे का? रातच्यानं म्हणलं हे काम करता तिथं. हा त्याला म्हणलं उद्या जरा भेटाच लागेल मला.
पा उत्तमराव, हे म्हणलं आपला धाबा. धाबा तर एक नंबर आहे राजे हो, आणि लोकेशन बी चांगली आहे. फक्त भाववारी म्हणलं जरा शिल्लक सांगू राहिले तुम्ही. हा, या लोकेशनच्या मानानं म्हणलं भाव लय होते ना. हा, थोडं कमी करा ना त्यातनी, नाही का? सौद्याले म्हणलं बसल्याच्या नंतर थोडंसं म्हणलं कमी जास्त करावंच लागते ना. हा? कमी जास्त केल्याशिवाय म्हणलं सौदा कसा होईल बा, असं म्हणतो मी. पा उत्तमराव, आपला विषय कसा आहे, आपण म्हणलं चंडाना करणारा माणूस नाही हा. जे म्हणलं भाव आहे या लोकेशनच्या मानानं म्हणलं जे भाव होते म्हणलं या धाब्याचा, तुम्हाला तेच सांगितले ना राजा हो. तुम्ही सांगा मला, 45 लाख का मला सांगितले का? हा, इथं म्हणलं 60 लाख रुपये एकरानं वावर आहे ना. हा, वावर आहे ना म्हणलं.
<laughs> इथं नाही ना 60 लाखाचे भाव. इथून म्हणलं जेव्हा तुम्ही 4 किलोमीटर समोर जा, तिकडं आहे ना भाव राजे हो. इथं काय 30 आणि 35 लाखाचे भाव आहे तो, त्या हिशोबानं सांगा म्हणलं जराशे.
रामचंद्र भाऊ, मला सांगा तुम्ही तुम्ही राजा म्हणलं धाबा घ्यायला चालले तर म्हणलं तुम्ही का वावराच्या भावात घेणार आहे का? तुम्हाला म्हणलं धाबा प्लॉटिंगच्या भावात घ्यायला लागेल ना. एक तर म्हणलं माय कंस्ट्रक्शन आहे केलेलं, हा कंस्ट्रक्शन आहे, माझी जमीन आहे म्हणलं जवळपास म्हणलं 1.5 एकराचं आहे नाही. हा, 1.5 एकर म्हणलं येतेच ना आरामशीर. नाही पार्किंग पकडून आहे म्हणा 1.5 एकर आहे, आम्ही तसं नाही म्हणत आहे. जमीन गिमीन आहे तुमची बरोबर आहे. तुम्ही जे म्हणलं सांगू लागले हे एकदम म्हणलं योग्य सांगू लागले, पण म्हणलं भाव जे आहे ना भाव जरा कमी करा ना. आपण म्हणलं घेणारे हो ना, आपणही म्हणलं चंद्रा करणाऱ्या माणसं नाही आहेत ना. हा, सौद्याले म्हणलं कसं आहे, कमी जास्त केल्याशिवाय सौदा नसते होत नाही का? आता कसं आहे गड्या, हे भाव आहे म्हणलं आपण ठेवलेले, तुम्हाला म्हणलं पटन तर घ्या ना, आपली काही त्यातनी म्हणलं नाराजी नाही आहे ना. आता कसं आहे, मी चाललो म्हणलं अमेरिकेले, तिथं आपले 3-4 हॉटेल आहेत, हे धाबा म्हणलं मागून सामान होत नाही ना. पण ते कसं वाटतं माणसाले, या धाब्यापासून आपण सुरुवात केली होती बा, त्याच्यानं म्हणजे ज्या कामापासून आपण सुरुवात केली होती ते इकानच ते वाटत माणसाले, बाकी काय तर है ना. आता मी म्हणलं माई एवढी म्हणलं जीवाच्या आतली वस्तू तुम्हाला देत आहे, तर म्हणलं मी जे भाव आहे तेच घेईन ना, त्यात थोडी मी घाटा खाणार आहो. पा पटन तर घ्या, आपली काय म्हणलं नाराजी नाही बरं.
मिळाले का अमेरिकेले? अमेरिकेत कुठं राहता मग तुम्ही?
इथं वॉशिंग्टन DC मध्ये तिथं घर आहे आपलं, लेकरं बाय आहे. तर निकाल म्हणलं आपला जे कारोबार आहे आता निकाल अमेरिकेला आहे ना, त्याच्यानं म्हणलं आता हे धाबा ठेवून काय करणार आहो मी? हा, त्याच्यानं इकणं होय. हे कसं आहे, आपल्या धाब्याची म्हणलं उत्तमराव गिरायकी बनलेली आहे. वा, तुम्हाला म्हणलं निकाल गोष्टी आहे त्या भेटू राहिला ना. इच्छा म्हणलं एकही नोकर तुम्ही खाली करू नका, कामावून म्हणलं कोणालाच काढू नका. इच्छे जे वस्ताद आहेत जे वेटर आहेत ना, यायले म्हणलं हे धाबा कसा चालवायचा हे निकाल माहित आहे ना. हा, आणि म्हणलं गिरायकाची टेस्ट माहित आहे ना. वस्ताद तर म्हणलं हे पा मजाक नाही, गिरायकाचं नाव सांगितलं की भाजी बनवून देते, कोणती भाजी खायचं म्हणून सांगा. एवढं म्हणलं याच्या गिरायक वैकीचं झालेलं आहे. तुम्हाला हे उत्तमराव निकाल गोष्टी आहे त्या भेटलेल्या आहे बरं. हो, 2-4 लाखाला तुम्ही पाहू नका, ऐका माया. आता उत्तम हे गोष्ट बरोबर आहे म्हणा. कसं आहे आता सुरुवात करायची म्हणलं 2-4 लाखाला नाही पाहिता हा. पाय गड्या, आता तू विचार कर, सांग ना आमचं काम आहे गड्या. पुढचं म्हणलं कारण पैसे तर तुलाच द्यायचे आहे ना, पुढचा विचार तुलाच करायला लागते आहे की नाही? पाय गड्या तुला कसं वाटते तर. बरं जाऊ द्या म्हणलं डिसूजा साहेब, तुमचा नाही माया नाही, तुम्ही 45 म्हणू लागले ना, 1 लाख म्हणलं त्यातनी कमी करा आणि सौदा पक्का करून टाका बरं, जाऊ द्या.
कायच करा बाबा तुमचं, म्हणजे काहीतरी कमी केल्याशिवाय तुम्ही मानतच नाही वाटतं बा. बरं ठीक आहे ना, 44 लाख मला देऊन टाक जा आणि म्हणलं हे धाबा तुमच्या नावावर मी उतरून देतो. बरं मी काय म्हणतो, आता म्हणलं 2-3 दिवसांनी चाललो म्हणलं मी अमेरिकेले. तुम्ही एक काम करा, परवाच्या दिवशी म्हणलं खरेदी करून घ्या निकाला. हो काय ते, त्याच्यानंतर म्हणलं मी महिना ते 2 महिने म्हणलं माझं येणंच नाही होत. हो तुम्ही म्हणलं किती बोलावलं तरी म्हणलं माझं येणं होणार नाही. या म्हणलं 2-3 दिवसांनी कामं करून टाका निकाल बरे. हो काय तर. बरं बरं ठीक आहे ना मग डिसुजा साहेब, चला आम्ही निघू का मग? हो हो या या या. चला धाबा तर खपला आपला. अरे घ्या ना रे बा पटापटा रे, हे सेटअप लावा ना म्हणलं बाहेरचा. हा कस्टमर यायचा का, टाइम झाला ना, निराले का उशीर करताले का, मग होते गर्दी कस्टमरची, मग म्हणता आमची घाण होते, पगार वाढवा पगार वाढवा. हा घ्या म्हणलं पटापट बाहेरचं. रंग्या माणसाला का फोन करून पाय ना, त्यांना उत्तमले फटके दिले का नाही दिले तर. हा ते ऐकल्याशिवाय म्हणलं मला चैनच नाही पडत आता.
किरकिऱ्या आपला माणूस लय भरोशाचा आहे म्हणलं. मी तर म्हणतो 100% त्यानं काल संध्याकाळी त्याला फटके दिले असं. हो काही सांगता नाही येत त्याचं. अरे एवढा म्हणलं तातडीनं काम करते ना ते. हा काम म्हणलं एकदा त्याला काम सोपवलं की म्हणलं ते काम झालंच पाहिजे. हो
हुड मला तर म्हणलं ती बरे भरोसा नाही. अगं मामा मला तुम्ही सांगा, त्यानं जर म्हणलं काम केलं असतं तर मला फोन केला असता ना त्यानं, त्याचे पैसे आणखी द्यायचे आहे ना. अरे कशी गोष्ट करता राजा, व्यवहार खायला म्हणते तर. हा त्यानं जर म्हणतो काम केलं असतं तर मला त्यानं स्वतःच कॉल केला असता की तुमचं काम झालं हो, पैसे पाठवून द्या बरं, असा असा फोन नसता आला का त्याचा?
म्हणजे आता भरोसा दिला म्हणल्यावर काम करण म्हणा, पण कसं आहे जरा टाइम लागत असते. हे काय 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 वावरात का बाया निंदाला सांगण्यासारखं आहे का? कोणाला मारणं म्हणजे का स्वाभाविक काम आहे का राजा? कोर्ट कचेरी पोलीसवाले हे ते लय पाहा लागते, संध्याकाळचं काम करावं लागते. हे दिवसा ढवळ्या थोडी हे काम करता येते काही.
नाही तसा त्याचा फोन आलता म्हणा मला रातचा 2 वाजता होय. आणि सांग राजा ते म्हणलं त्या धाब्याच्या मालकालाच मारायला गेलते बाबा. अरे मला बा त्याला कायला मारता बाबा, हे जे आहे म्हणलं आमच्या गावातला उत्तम, याला जाणं म्हणलं ते टोपीवाला, तुम्हाला म्हणलं मी ते फोटो दिला म्हणलं टोपीवालाचा, त्याला जाणं म्हणलं चांगली फटके राजा, त्या मालकाला कायच मारता म्हणलं बाबा बिनकामी. तेव्हा कुठं वापस आले म्हणलं ते, नाही तर म्हणलं कालच्या काल ते धाब्याचा मालकच मार खातो राजा. सांगा आपल्यावर याचा टाइम राजा काय करता?
<laughs> काय त्या धाब्याच्या मालकाला मारायला गेलते का ते? सांगा राजा काय करावं यायचं? हा यायचे डोक्षे होय का काय होय का माहित बा. सांगा राजा ऐकायला तर पाहिजे ना, कोणाला मारायचं कोणाला नाही मारायचं तर. <laughs> मायची खटक
कसे माणसं पाहिजे रे बा आता रंग्या, पाहिजे का उत्तमले तरी त्यानं फटके दिले पाहिजे, नाही तर बस. नाही कामगिम करते म्हणा ते. संध्याकाळचं म्हणलं 100% फोन करते ना, जमलंच तर त्यानं काल काही मारला नसन. हो आज संध्याकाळी then म्हणलं ते उत्तमले फटके, मग करा नसते फोन. आजच्या दिवस त्याच्या फोनची वाट पाहू, आणि आज जर त्याचा फोन आला नाही तर मग उद्या आपण करून पाहू नाही का.
मजाक नाही हे बा किरकिऱ्या. उत्तम म्हणलं पोटभरच खाणार आहे. मी तर म्हणतोय बा डबल डबल ना धाब्याचं नावच नाही घेणार ते. हो.
झिपऱ्या टपऱ्या, बरं झालं काल आपण त्या धाब्याच्या मालकाला मारलं नाही, फुकट फसलो असतो का आपण.
हो ना उस्ताद, बरं झालं ना बा, काय करता?
पण झिपऱ्या टपऱ्या, आज उत्तमराव कसाच वाचणार नाही. आज उत्तमरावचा गेम झालाच पाहिजे. उत्तमरावचे पाय तोडून नाही हातात दिले तर नावाचा मन्या भाय नाही.